बघा, 1200चे 8% बरोबर 400चे x% तर x बरोबर किती? मांडायचं कसं, उत्तरापर्यंत जायचं लक्षात घ्या. 1200 चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह 8% कसे मांडायचे सर? तर 8 छेदस्थानी 100 बराबर 400 चे म्हणून 400 गुणिला चिन्ह चाचीचे ही पद आपण गुणाकाराचं चिन्ह वापरून सोडवत असतो, म्हणून इथं 400 चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह x टक्के कसे मांडतात? x छेदस्थानी 100. प्रश्न x बरोबर किती असा आहे. इथं ह्या दोन शून्याला हे दोन शून्य, इथं ह्या दोन शून्याला हे दोन शून्य गायब सर. बघा आता इथं 12 आणि 8 उरले सर, गुणिला स्वरूपात ते मांडा. इकडं 4 गुणिला x उरले सर. ओके, बाकीचे ही पद कटलीत छेदामध्ये असलेली. बघा आता 12 गुणिला 8 कडे येताना हे 4 भागीला स्वरूपात मांडावे लागतात सर, आणि हा भाग जातो 3 न सर. अंशामध्ये उरल्या 3 आणि 8चा गुणाकार म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर अर्थात यक्सची किंमत. हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.